दादाच येईल, पण जरा घासून येईल. आम्ही तर बाबा पहिल्यापासून sharad pawar साहेबांच्या बाजूने, त्याच्यामुळे आम्ही तुतारीला मत दिलंय. पण यंदाच्या निवडणुकीमध्ये दादा जिंकल, थोडं कमी मार्जिनने, थोडं घासून जिंकल, पण दादा जिंकल, असं मत Shrimant Shabusingh Maharaj high school junior college या मतदान केंद्राच्या बाहेर पडलेल्या एका मतदाराने इंडियन एक्सप्रेसशी बोलताना व्यक्त केले. गंमत म्हणजे याच मतदान केंद्रातच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रमुख sharad pawar यांनी सुद्धा मतदान केलं होतं आणि पवारांच्या अगदी पाठोपाठ या केंद्रातून बाहेर पडलेल्या मतदारांनी इंडियन एक्सप्रेसशी बोलताना विजयी होण्याची शक्यता ही अजितदादांची आहे, दादांची आहे असं मत व्यक्त केलेलं आहे. इतकंच नाही तर एका महिला मतदाराने सुद्धा अजित पवारांनी बारामती शहरात केलेल्या कामाचा दाखला देत तेच विजयी होऊ शकतात असं मत व्यक्त केले. इंडियन एक्सप्रेसच्या प्रतिनिधींनी बारामतीच्या अत्यंत चर्चेत असलेल्या या मतदारसंघामध्ये वीस नोव्हेंबरला म्हणजेच महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या मतदानाच्या दिवशी जाऊन इथल्या बारामतीकरांचा कौल नेमका कुणाच्या बाजूने आहे हे जाणून घेण्याचा, याचा अंदाज लावण्याचा प्रयत्न केला होता. आणि त्यामध्येच नेमकं बारामतीकरांचं काय ठरलंय, कुठला काका हा बारामतीकरांची साथ मिळवणार आहे आणि कुठला पुतणा कुठल्या काकावरती मात करणार आहे, ह्या सगळ्याचा आढावा देणारा हा खास रिपोर्ट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नक्की पहा. लोकसभा निवडणुकांपासूनच महाराष्ट्रात रणसंग्राम सुरू आहे आणि तो रणसंग्राम बुधवारी वीस नोव्हेंबर नंतर काहीसा थंडावलाय. राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये मतदान पूर्ण झालेलं आहे आणि आता सगळ्यांचं लक्ष लागलंय ते म्हणजे तेवीस नोव्हेंबरकडे, कारण या दिवशी विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. सर्व उमेदवार पर्यायाने महाराष्ट्रातील व राष्ट्रीय पातळीवरील काही पक्षांचं भवितव्य ईव्हीएम मध्ये सध्या कैद आहे आणि या ईव्हीएमचं टाळं उघडणार आहे तेवीस नोव्हेंबरला. दरम्यान मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर लागलीच एक्झिट पोलचे अंदाजही समोर आले होते आणि यामध्ये समोर आलेले कल हे महायुतीसाठी काहीसे दिलासादायक होते तर महाविकास आघाडीसाठी काहीसे चिंता वाढवणारे ठरू शकतात असेही हे आकडे सांगत होते. दरम्यान याच पार्श्वभूमीवर राज्यातील सर्वाधिक चर्चेत असलेल्या बारामती विधानसभा मतदारसंघाकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकीकडे राज्यात एक्झिट पोलचे अंदाज हे महायुतीच्या बाजूने झुकलेले असले तरी बारामतीमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे हे आपण आता जाणून घेऊया. खरं तर लोकसभा निवडणुकीला प्रस्थापित खासदार सुप्रिया सुळेंच्या विरुद्ध अजित पवारांनी त्यांच्या पत्नीला म्हणजे सुनेत्रा पवारांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं. परिणामी नवख्याशा अशा सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. मात्र आता प्रस्थापित आमदार स्वतः ajit pawar आहेत आणि त्यांच्या विरोधात sharad पवारांनी त्यांचा नातू yugendra pawar यांना उमेदवारी दिली होती. त्यामुळे या बारामतीच्या मतदारसंघामधल्या निकालाकडे सगळ्यांचंच लक्ष लागून आहे. याच निमित्ताने इंडियन एक्सप्रेसने आपले काही प्रतिनिधी बारामतीच्या मतदारसंघामध्ये पाठवले होते आणि त्यांचं ऑब्झर्वेशन, त्यांचं निरीक्षण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता पाहूयात. इंडियन एक्सप्रेसच्या प्रतिनिधींना Shrimant Subhash Singh Maharaj high school and junior कॉलेजमधून मतदान करून बाहेर पडलेल्या एका मतदाराने असं सांगितलं की दादाच येईल पण थोडं घासून येईल. मी तुतारीला मत दिलंय, पण मी कायम नेहमी शरद पवारांसोबतच राहिलोय, पण मला तरीही वाटतंय की अजित पवारच यंदा जिंकतील. त्यांचा विजय मोठ्या फरकाने होणार नाही, काटेकी टक्कर होईल, पण जिंकतील मात्र दादाच, असं या मतदाराचं मत होतं. आणि या व्यतिरिक्त मोरगावच्या एका मतदान केंद्रावरती महिला मतदार सोनाली तावडे यांनी सुद्धा अजित पवारांच्या कामाचा दाखला देत त्यांच्या विजयाची शक्यता वर्तवली आहे. त्यांनी असं म्हटलं की आम्ही बारामती शहरात राहतो आणि अजित पवारांनी इथे केलेला विकास आम्ही पाहिलेला आहे, त्यामुळे मला वाटतं की तेच जिंकतील. अन्य एका मतदारसंघाबाहेरील काही मतदारांच्या घोळक्याने ही निवडणूक काटेकी टक्कर ठरू शकते असं मत व्यक्त केलंय. कोण जिंकेल हे कोण सांगू शकेल, हा अटीतटीचा सामना आहे, यात कुणीही जिंकू शकतं असं त्यातल्या एकाने सांगितलंय. तर दुसऱ्याने मात्र घड्याळच जिंकेल, म्हणजेच अजित पवारच विजयी पताका रोवतील अशी शक्यता, अशी शाश्वती व्यक्त केलेली आहे. दरम्यान बारामतीचा जर आपण थोडासा इतिहास पाहिला तर बारामती गेल्या अठ्ठावन्न वर्षांपासून पवार कुटुंबाशीच निवडणुकीच्या राजकारणासंदर्भात संबंधित आहे. एकोणीसशे सदुसष्ट साली sharad pawar इथून निवडून आले होते. एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत sharad pawar इथून आमदार होते. त्यानंतर अजित पवारांकडे ही सूत्र गेली. अजित पवार बारामतीमधून निवडून येऊ लागले आणि आता जवळपास पस्तीस वर्षांनंतर पुन्हा एकदा एका काकाकडून एका पुतण्याकडे आमदारकी जाऊ शकते अशी चर्चा सुरू झाली होती. किंबहुना असं म्हणता येईल, महाविकास आघाडीच्या प्रचार सभांमध्ये सुद्धा शरद पवारांनी हेच दाखले दिले होते. फक्त एकोणीसशे एक्क्याण्णव साली ती पुतण्याकडे सोपवलेली आमदारकी होती, तर आता आमदारकीसाठी काका विरुद्ध पुतण्या असा सामना उभा राहिलेला आहे आणि या सामन्यामध्ये कोण जिंकणार हे आपल्या सगळ्यांना तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला कळणार आहे. आणि हेच सगळे अपडेट जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकींचं लाईव्ह प्रक्षेपण पाहण्यासाठी आपण Loksattaच्या यूट्यूब चॅनलला तेवीस तारखेला सुद्धा आवर्जून भेट द्याल अशी अपेक्षा. त्यामुळे आजच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल, बारामतीकरांचं मत आवडलं असेल तर प्रतिक्रियांमध्ये आपली प्रतिक्रिया नक्की नोंदवा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि पाहत रहा Loksatta live.